नमस्कार मैत्रिणींनो, Shri Swami Samarth only for Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते आणि तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा इन ॲडव्हान्स म्हणून व्हिडिओला सुरुवात करते. तर दिवाळी हा आपला मोठा सण आहे आणि दिवाळीची आपण आतुरतेने वाट बघत असतो, कारण दिवाळीला आपण खूप शॉपिंग, एन्जॉय आणि वेगवेगळे खाण्याचे पदार्थ करत असतो. आता खाण्याचे पदार्थ करत असताना आपल्याला ते चांगले व्हावे म्हणून काही टिप हव्या असतात, जेणेकरून ते कोणी खाल्ले तर आपल्याला कोणी चांगलं म्हटलं पाहिजे, जे की कोणी सहजच सांगत नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला तेच सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम पीठ आणि कणकेसाठी खास टीप. शंकरपाळी खुसखुशीत होण्यासाठी पिठात तुपाचं मोहन घालताना त्यात चिमूटभर मीठ आणि अर्धा चमचा बारीक रवा घाला. शंकरपाळी जास्त खुसखुशीत होतात आणि विरघळत नाही. करंजीचं पापूड कुरकुरीत करण्यासाठी वारीसाठी मैदा मळताना दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि कडकडीत गरम तुपाचं मोहन घाला. वारी लाटण्या इतकी पातळ लाटा, करंजा अजिबात तेलकट होणार नाही. चकली तुटू नये म्हणून चकलीची भाजणी दळून आणल्यावर ती लगेच वापरू नका. किमान चार ते पाच तास ती तशीच मुरू द्या. यामुळे पिठातील ताल कमी होतो आणि चकल्या पाडताना तुटत नाही. अनारशाचे पीठ फसल्यास अनारशाचे पीठ पातळ झाले असेल तर घाबरू नका, त्यात चमचाभर भाजलेले तांदळाचे पीठ मिसळा, पीठ लगेच योग्य होईल. शेवीसाठी मऊसर पीठ. शेवीचे पीठ मळताना तेलाऐवजी दोन चमचे वनस्पती तूप डालडा गरम करून घाला. शेव जास्त खुसखुशीत आणि हलकी होते. लाडूचे रवा लाडूचे बेसन भाजताना रवा किंवा बेसन भाजताना शेवटी गॅस बंद करण्यापूर्वी एक चमचा साय मलाई घाला. यामुळे लाडूंना खव्यासारखी चव येते आणि ते मऊ राहतात. मैद्याचे पदार्थ पांढरे शुभ्र होण्यासाठी शंकरपाळी करंजीसाठी मैदा मळताना पाण्यात एक दोन थेंब लिंबाचा रस घाला. मैद्याचा काळवटपणा निघून जातो आणि पदार्थ तळल्यावर पांढरे शुभ्र दिसतात. भाजणीला सुंदर रंग येण्यासाठी चकलीची भाजणी भाजताना त्यात एक चमचा अख्खे धने आणि अर्धा चमचा बडीशेप घाला. चकलीला एक वेगळा सुगंध आणि सुंदर रंग येतो. तळण्यासाठीच्या युक्त्या. तेल कमी पिण्यासाठी कोणताही पदार्थ तळायच्या आधी तेलात चिमूटभर मीठ टाका. यामुळे पदार्थ कमी तेल शोषून घेतात. कढईतील तेल स्वच्छ करण्यासाठी एका पदार्थाचा वास दुसऱ्याला लागू नये म्हणून तळण झाल्यावर तेलात लिंबाचा एक फोड किंवा ब्रेडचा छोटा तुकडा तळून काढा. तेल स्वच्छ होते आणि वासही जातो.
शंकरपाळीला पदर सुटण्यासाठी शंकरपाळीची पोळी लाटून झाल्यावर त्याला तुपाचा हात लावून घडी घाला, जशी आपण चपातीला घालतो. पुन्हा लाटून शंकरपाळ्या कापा. तळल्यावर त्यांना छान पदर सुटते. करंजी फुटू नये म्हणून करंजीच्या कडा दूध आणि पाणी याच्या मिश्रणाने चिकटवा. फक्त पाण्यापेक्षा जास्त पक्की चिटकते आणि तुपात सुटत नाही. अनारसे तळण्याची योग्य पद्धत. अनारसे नेहमी एकाच बाजूने खसखस न लावलेल्या तळावेत आणि झाऱ्याने त्याच्यावर गरम तेल उडवावे. ते आपोआप फुगतात आणि जाळीदार होतात. चिवड्यातील शेंगदाणे कुरकुरीत करण्यासाठी शेंगदाणे एकदा तळून बाहेर काढा. थोडं थंड झाल्यावर पुन्हा एकदा गरम तेलात टाकून लगेच बाहेर काढा. ते जास्त वेळ कुरकुरीत राहतात. शेव एकमेकांना चिकटू नये म्हणून शेव पाडताना गॅसची आच मध्यम ठेवा. एकदा सेवेचा घाणा तेलात स्थिर झाला की मगच झाऱ्याने पलटा. बुंदी पाकात घोळवण्यासाठी तळलेली बुंदी एका मोठ्या चाळणीत काढून ठेवा, जेणेकरून अतिरिक्त तेल पूर्णपणे निघून जाईल. मगच पाकात घाला, लाडू तेलकट होणार नाही. चिवडा स्पेशल टिप. पोह्याचा चिवडा न मऊ पडण्यासाठी पातळ पोहे तळण्याऐवजी कढईत मीठ गरम करून त्यात थोडे थोडे पोहे घालून भाजा. पोहे छान फुलतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. चिवड्यातील कढीपत्ता. कढीपत्ता तेलात तळताना तो पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत तळा, नाहीतर तो चिवड्याला मऊ करतो. तळलेला कढीपत्ता हाताने चुरला गेला पाहिजे. पिठी साखर कधी घालावी? चिवडा पूर्णपणे थंड झाल्यावर त्यात पिठी साखर मिसळा. गरम असताना त्या घात घातल्यास साखरेला पाणी सुटते आणि चिवडा ओलसर होतो. चिवड्याला एकसारखी चव येण्यासाठी मीठ, पिठी साखर आणि चिवडा मसाला एकत्र करून मग चिवड्यावर भुरभुरा. यामुळे मसाला सगळीकडे सारखा लागतो. सर्वसाधारण tips. मीठ चाळून वापरा. फळा फराळासाठी लागणारे सर्व प्रकारचे पीठ, बेसन, मैदा, रवा वापरण्यापूर्वी एकदा तरी बारीक चाळणीने चाळून घ्या. यामुळे पिठात हवा खेळते आणि पदार्थ हलका होतो. ताजे साहित्य. दिवाळीचे पदार्थ बनवताना शक्यतो ताजे तेल, तूप, बेसन आणि मसाले वापरा. जुन्या साहित्यामुळे पदार्थाला एक प्रकारचा खवट वास येऊ शकतो. तर अशा काही tips होत्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.